अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीजेनिमित्त ओवाळणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, अशी माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. सर मित्रांनो, आमच्या Tech Patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया त्याबद्दलची बातमी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात 50% वाढ करणार असून भाऊबीजेनिमित्त त्यांना 2000 रुपये ओवाळणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली. अदिती तटकरे म्हणाले की, महाराष्ट्रातील आपल्या अंगणवाडीताई आपल्या बालकांचे, गरोदर मातांचे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी मोलाची भूमिका बजावतात. त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्याही सक्षम करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने नुकतीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात 50% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबत बहीण भावाच्या नात्याला अधिक घट्ट करणाऱ्या भाऊबीजेच्या उत्सवानिमित्त सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 2000 रुपये भाऊबीजेची ओवाळणी देण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी 40 कोटी 12 लाख 50 हजार रुपयाचा निधीस मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली.